नमस्कार सगळ्यांना, माझे नाव अनिकेत त्र्यंबक वराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस ही आमच्याच गोठ्यात ते मोरा जातीची एक म्हैस आहे. तिला पहिल्या वेताला झालेला आहे. हिचं खास वैशिष्ट्य म्हणजे हिची साधारण उंची एक 3 फुटापर्यंत आहे आणि लांबी एक 6 फुटापर्यंत आहे. आणि ही म्हैस साधारण जे आपलं सोशल मीडिया आहे, युट्यूब, गुगल असेल किंवा इंस्टाग्राम वगैरे फेसबुक असेल, यावर आपण सर्च केलं एक जगातील सर्वात बुटकी गाय किंवा म्हैस जर अगोदर असते तर आपल्याला सर्च मध्ये आपल्याला सापडलं असते. म्हणजे आपण जर ह्याच्यामध्ये जर गायमध्ये पाहिलं तर आपल्याला भरपूर बघायला मिळतात त्या साईजच्या गाई. पण आपण एक लहान म्हैस, आता माझा एक वर्षापासून सर्च चाललेला आहे, जेव्हापासून ते गायचं बघितलं मी मागच्या वर्षी प्रदर्शनात, तेव्हापासून सर्च चालला की आपल्याला एखाद्या बघायला भेटते का तेवढ्या साईजची. पण मला तर एक वर्ष झालं पाहायला भेटलं नाही. त्याचबरोबर मी एक सोमनाथ शेट्टे सरांशी संवाद साधला आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी मला इथे प्रदर्शनामध्ये भाग घेण्यासाठी चान्स दिला आणि त्यांचा पण रिसर्चमध्ये त्यांना पण आढळून आलं नाही की एवढ्या कमी उंचीची त्यांना म्हैस सापडली नाही सर कुठं.
सध्या म्हशीला किती भाव आहे?
सर, आम्ही त्याची किंमत करायला नाही ठरवलंय, पण आमच्या कानावर येतंय की एक 4.5-5 लाखापर्यंत त्याला मागणी येण्याचा प्रयत्न म्हणजे आलेला आहे, पण आम्ही रिजेक्ट करून टाकलेला आहे आपल्याला, कारण ते सांभाळायचं कायमस्वरूपी सर.
आणि इथे आज श्री सिद्धेश्वर कृषी सोलापूर मध्ये आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या फार्म मधला राजा नावाचा जो कोंबडा आहे त्याचं वैशिष्ट्य आहे की तो 12 महिन्यांमध्ये त्याचं वजन 6 किलो पर्यंत गेलेलं आहे. म्हणून आपल्याला इथपर्यंत त्यांनी बोलावलं की शेतकऱ्यांना माहिती व्हावी किंवा शेतकऱ्यांना आपण कसं उत्पन्न घेऊ शकतो जास्त करून याची माहिती मिळावी म्हणून आपल्याला इथे निमंत्रित केलं गेलं. तर राजाचं खाद्य असं आहे की सकाळी त्याला मका भरडा, कोंबडी खाद्य आणि ज्वारी असते व संध्याकाळी आणि दुपारी त्याला दूध असतं व दुधाबरोबरच जे बाकीचं जे धान्य असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तांदूळ असेल, ते त्याला आपण देतो. व दुधाची सुरुवात त्याची अशी झाली की मुक्त गोट्यामध्ये तो 2 तास मोकळा असतो सकाळचा आणि संध्याकाळचा. तर तो धार काढायच्या वेळी बादली जवळ जाऊन चोच मारण्याचा प्रयत्न करायचा. तेव्हापासून आम्ही त्याला सेपरेट दूध ठेवायला चालू केलेलं आहे.
त्याला कितीची मागणी आली आहे? किती मागणी?
त्याला सर 50,000 पर्यंत मागणी आलेली आहे आतापर्यंत, पण आपल्याला तो विकायचा नाहीये.
त्याचं नाव राजा का ठेवलं?
राजा नाव ठेवायचं कारण असं, कारण की तो पहिल्यापासून दुसऱ्या कोंबड्यांपेक्षा असा मोठा होता आणि राजासारखा वावरतो किंवा पूर्ण त्याचं खाद्याचं हे पूर्ण प्रमाण राजासारखं आहे, त्यामुळं त्याला आम्ही सर्वांनी मिळून राजा असं नाव दिलं.
कुठल्या जातीचा आहे कोंबडा?
वनराज क्रॉस आहे तो.